निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
प्रथमतः तुम्हा सर्वांना खूप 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 धन्यवाद, कारण तुम्ही सर्वांनी ह्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की तुम्ही साथ सत्याचा साथ देता आणि सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांना दाखवून दिलं की संगमनेर कोणासाठी थांबत नाही आणि सत्याचाच मार्ग धरतो. म्हणून मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. आणि इथून पुढं आपण संगमनेर सेवा समितीचे सगळे जे सदस्य आहेत, थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर साहेब दुर्गाताई तांबे, सत्यजित दादा यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी एकजूट होऊन खूप चांगल्या पद्धतीने काम करू. परत तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आहे. Thank you.
यानंतर वंचित बहुगण व- वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या आणि आपल्याच परिवारातील उत्कर्षाताई रुपवते यांना विनंती आहे की आपण शुभेच्छा द्याव्यात.
सौ शहरी, सौ शहरी, आज तुम्ही सगळ्यांनी तुमच्या या मतदानातून हे सिद्ध केलंय आणि दादा जसं म्हटला तसं अतिउत्साही संकटात जाईल, त्याच प्रकारचं आपल्या संगमनेरनी पुन्हा एकदा करून दाखवलंय. संगमनेर कुटुंब आहे आणि आपण सगळे जर एकत्र लढलो तर आपण निश्चित आपलं कुटुंब अबाधित ठेवू शकतो, हे पुन्हा पुन्हा आपल्या निवडणुकीतून आपण दाखवून दिलंय. माझी अपेक्षा आहे आमदार साहेबांकडून, नामदार साहेबांकडून अपेक्षा आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पण ही एकी पुन्हा करा, जेणेकरून आपला आपल्या हा तिरंगा परचम संगमनेरच्या ह्या सगळ्या भूमीवरती फडकवत राहिला पाहिजे. आपल्यावरची पुढची जबाबदारी ही अर्धी आपण जिंकलो, पण पुढची जबाबदारी खूप मोठी आहे. टू पॉईंट ओचं जे विजन आहे ते आपल्याला सगळ्यांना तुमच्या साथीने पूर्ण करायचं आहे आणि पुढची लढी लढाई पण जिंकायची आहे. सगळ्या उमेदवारांना जे विजयी झाले त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि विशेषतः मी माझ्या भाषणात म्हटलं होतं, सासूबाई शेर सून मैथिलीताईंच्या रूपाने आपल्याला एक नवीन तडफदार नेतृत्व या तालुक्याला आणि या शहराला मिळालं आहे. आपण सगळे त्यांच्या मागे अगदी भक्कमपणे उभे राहू एवढंच एक आश्वासन देते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.
संगमनेर तालुका हा लोकनेते बाळासाहेब थोरात साहेबांचाच बालेकिल्ला आहे, हे आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे. यानंतर युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयाताईंना विनंती आहे की आपण शुभेच्छा द्याव्यात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. संगमनेर सेवा समितीचा विजय, हा विजय आज संगमनेरकरांचा झालेला आहे, या मायबाप जनतेचा झालेला आहे, संगमनेर सेवा समितीवरती ठेवलेला विश्वासाचा झालेला आहे आणि हा विजय सत्याचा झालेला आहे. आज प्रत्येक संगमनेरकर, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला आनंद, उत्साह, डोळ्यामध्ये पाणी, आनंदाश्रू सर्वांच्या चेहऱ्यावरती आज दिसतंय. एक वर्षापासून आपण संगमनेर जो काही त्रास सोसत आहोत त्याचं उत्तर देण्याचं काम संगमनेरनी केलेलं आहे. सर्वांचं मी अभिनंदन करते, तुमच्या सर्वांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते आणि खूप मनापासून आभार मानते की तुम्ही सर्वजण संगमनेर सेवा समितीच्या पाठीमागे उभे राहिलात. संगमनेर सेवा समिती ही लोकांच्या सेवेसाठी झालेली, तयार झालेली आहे आणि आपल्याला पंच्याऐंशी सालचा लकी जो आपला चिन्ह आहे, शेर, बब्बर शेर आपल्याला भेटला आणि तो शेर पुन्हा एकदा या संगमनेरमध्ये आलेला आहे. आता सर्व बिबटे असो, आता सर्व बिबटे असो किंवा तरस असो किंवा काय असो, ते पळून लावल्याशिवाय राहणार नाही हा शेर. आपल्याला खरं तर मी ह्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षा मैथिलीताई तांबे तुमच्या सर्वांचं खरं मी खूप खूप अभिनंदन करते. आज आपल्याला एक प्रतिज्ञा घ्यायची आहे की आपण सदैव ह्या संगमनेरकरांच्या सेवेमध्ये राहणार आहोत आणि जसं दादा म्हणाला, डोक्यामध्ये हवा जा घुसू देणार नाही, पाय जमिनीवरती आणि विचार जे आहे ते आकाशामध्ये आपले असले पाहिजे. असा हा विजय आपल्या सर्वांचा आज ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबरवरती मैथिलीताई मैथिलीताई तांबे निवडून आलेले आहेत नगर अध्यक्ष म्हणून. ही आहे संगमनेरची ताकद, ही आहे एकजुटीची ताकद. आपल्याला पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती पुढे येतील ही ताकद दाखवायची आहे. पुन्हा त्या निवडणुकींमध्ये एकही उमेदवार आपला त्याचं काय सगळे निवडून आले पाहिजे. म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जर आपल्या हातामध्ये असेल तर तालुका, मग तालुक्याचा आमदार कुणीही असो काही फरक पडत नाही. <laughs> त्याच्यामुळं पुन्हा एकदा सर्वांना मी खूप खूप अभिनंदन, तुमचं खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. सर्व पक्ष, सर्व डाव्या विचारांचे, पुरोगामी विचारांचे सर्वजण, एवढ्या सगळ्यांनी आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये साथ दिलेली आहे, त्यांच्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते, खूप आभार मानते आणि थांबते. रामकृष्ण हरी, जय शिवराय.